एक minute. Yes Manoj sir, unmute करा.
हा सर, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार. आपला परिचय द्या सर्वांना.
सर मी मनोज गवळी सर.
येस.
अ, सर मी अ, जे ट्रान्सजेंडर आहे त्यांच्यावरती सर मी अ, असं काउन्सिलर म्हणून काम करतो सर. मी अ, माझी ओळख सर सांगत होतो सर मी.
ओके, म्हणजे तृतीय पंथी याच्यामध्ये आपण आहात आणि त्यांच्यासाठी काम करताय.
हो सर. आणि अ, सर
वाव, क्या बात आहे. पहिला सरांसाठी सरा सर्वजण क्लॅपिंग करूया की बॉस आपल्यामधल्या जे काही कमतरता असल्या तरी सुद्धा आपण एक समाजाचं काहीतरी देणं लागतो, त्यांच्यासाठी काम करतायत आणि सर स्वतः त्या तृतीय पंथामध्ये आहेत आणि ते काम करतायत. सर, नक्की आज या फॅमिलीला जॉईन करून आपल्यामध्ये कशा पद्धतीने बदल झालेत हे थोडक्यात शेअर करा आणि कधी जॉईन झालाय आपण गोल्डन स्टार फॅमिली सोबत?
सर आज बरोबर सर मला एक महिना झाला पूर्ण सर, असं झालं सर, एक महिना पंधरा तारखेला मी जॉईन झालो होतो सर.
ओके, आणि एक महिन्यापूर्वी काय चॅलेंजेस घेऊन आला होतात आपण?
आणि सर हा सर, सर माझं वाढलेलं वजन होतं सर, माझं वजन होतं सर अठ्ठ्याहत्तर किलो वजन होतं सर. आणि अ, मी आहार सर सव्वीस तारखेला मागून घेतला सर.
ओके,
सव्वीस तारखेला मागून घेतला तर सर मग मी सव्वीस तारखेपासून मी आहार मी, मी, चालू केला.
येस.
चालू केल्यानंतर सर मी अ, जेव्हा पुण्याला सर तुमची वाघोली जेव्हा मिटिंग होती तेव्हा मी अ, माझं मी हॉस्पिटलला गेलो सर मी. आणि हॉस्पिटल गेल्यानंतर माझं मी अचानक वजन मी चेक केलं तर माझं तेव्हा पाच किलो वजन कमी झालं सर, फक्त या आठ ते नऊ दिवसामध्ये.
ओके.
आणि
आठ ते नऊ दिवसामध्ये पाच केजी फॅट लॉस झाला आपल्या शरीरातलं. आणि मग त्याच्यामुळं काय काय बेनिफिट जाणवले नंतर?
हो सर. हो हो सर मला सर पहिला सर ऍसिडिटीचा म्हणजे मला सहा वर्ष झाले सर ऍसिडिटी ऍसिडिटीचा मला प्रॉब्लेम होता. आणि ऍसिडिटी प्रॉब्लेम असल्यानंतर म्हणजे आता सर ऍसिडिटीचा प्रॉब्लेम अजिबात नाही सर. आणि काल रात्री सर मी काल संध्याकाळी बरोबर सात वाजता मी हॉस्पिटलला गेलो आणि पुन्हा मी चेक वजन म्हणजे किती वाढलं किंवा कमी झालं तर माझं वजन एकूणच सर सहा किलो तीनशे ग्रॅम वजन कमी झालं सर माझं.
सहा किलो तीनशे ग्रॅम वेट लॉस झालाय सरांचा. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. सर, एकंदरीत हा सर्व बदल होण्याचं मुख्य कारण काय वाटतं?
सर जे माझे ग्रेट कोच आहेत आशादेव मॅडम आणि मेजर गाडगे सर, हा यांनी सर मला वेळेवर सर मला मार्गदर्शन केले. आणि मी सर मी प्रत्येक वेळा म्हणजे सर मला काय अनुभव नव्हता सर याच्यामध्ये की काय खायचं, याच्यामध्ये काय खायचं. तर मी मी प्रत्येक वेळा मी मॅडमला विचारतो की की मॅडम हे खाऊ का मी, हे खाऊ का. तर मी सर मला माहित नव्हतं सर, मी सीताफळ खाल्लं होतं सर. तर मला मॅडमने सांगितलं की बाबा तू सीताफळ खाऊ नकोस कारण तिच्यामुळे हे गोड असतं. तर मी
ओके.
अ, सर, सर, मी बंद केलं सर.
म्हणजे छोटं छोटं मार्गदर्शन आपण आपल्या कोचकडून घेतलं, बारीक बारीक गोष्टी विचारून घेतल्या.
हो सर.
अं, भरपूर खायचंय परंतु काय खायचंय हे मा- माहिती नसतं आपल्याला आणि त्यामुळे बऱ्याचशा वेळेस आपले चॅलेंजेस निर्माण होतात.
हो सर. हो सर.
तर अ, नक्कीच सर, खूप खूप अभिनंदन. आणि मला अजून अ, तुम्ही आता ज- तृतीयपंथीयासाठी काम करता तर कशा पद्धतीने करता आणि त्यांना आपल्या गोल्डन स्टार फॅमिलीची काही मदत आपल्या अ, कडून काही होऊ शकते का? कारण की अ, ते खूप महत्वाचं आहे आणि तिथं कशा पद्धतीने काम चालतं?
हा सर. तर जे सर जे ट्रान्सजेंडर आहे त्यांची मी अ, सर मी बघतो की त्यांचे वजन भरपूर म्हणजे अ, त्यांच्या ब- बॉडीनुसार म्हणजे एकदम वजन वजन भरपूर आहे सर. म्हणजे कमीत कमी शंभर पैकी सर प- पंच्याहत्तर लोकांमध्ये सर वजन भरपूर आहे. आणि काल सर म- मी अ, अ, हा तेरा तारखेला, बारा तारखेला मी माझी माझी कोच आशा मॅडम आणि मेजर गाडगे सर, मी एका तृतीयपंथीच्या घरी गेलो होतो सर आणि त्याचं बॉडी चेक करण्यासाठी.
येस,
हा, मग सर त्यांनी बॉडी चेकिंग केलं सर. मग अ, आशा मॅडमला सर यांनी वेगवेगळे चॅलेंज केले सर. त्या आशा मॅडमनी यांनी त्यांच्या प्रश्नाला बरोबर उत्तर देऊन ते पण असं कन्व्हिन्स होत नव्हते की माझं अ, वजन कमीच करू का, म- माझं वजन जास्त असेल तर मला इथं पावर चांगले लोक दिसेल. तर सांगितलं तुम्ही वजन आहे तुमच्या शरीर, तुमचं वजन किती आहे, तुमच्या हाईट प्रमाणे वजन पाहिजे, तुमच्या अ, काय काय प्रॉब्लेम होतात. तर सर पहिला सर चालू होत नव्हते सर त्यांनी. आता सर अ, ते कॉलमध्ये सर अ, आता सर वर्कआउट करतात सर ते.
क्या बात आहे. खूप खूप अभिनंदन सर. आपल्यामुळं नक्कीच अ, त्या अ, एक थोडक्यात असं म्हणता येईल की बाजूला पडलेल्या समाजाला एक वेगळी दिशा मिळेल आणि स्वतः फिटनेसमध्ये राहतील आणि शरीराची काळजी घेतली तर कारण कारण की अ, स्वतःच्या शरीराची काळजी घेतली तर भविष्यात कोणते आजार होणार नाहीत आणि हॉस्पिटलमध्ये जास्तीचा पैसा खर्च करण्याची गरज पडणार नाही आणि एक लाईफस्टाईल चांगली जगू शकतात आणि समाजामध्ये एक मान सन्मान त्यांना चांगल्या पद्धतीने मिळू शकतो.
आणि सर माझं सांगायचं सर, अ, सर माझ्या सांगलीला बहीण आहे, अ, ति- तिचं सुद्धा म्हणजे प्रॉब्लेम होता, म्हणजे कमरेपासून म्हणजे अ, पायाला म्हणजे स्पंज दिले होते. तर तिला मी सर मी अ, आठ दिवस मी त्याला अ, तिला वर्कआउट केलं. मग तिने सर आता ज- दोन तीन दिवस झाले तिने आहार मागून घेतला सर. आणि मी सर अ, मी नऊ जणांना सर मी त्याला मदत केली सर, म्हणजे आरोग्याविषयी त्याला मी सांगितलं. आणि सर माझी आयडिया केली सर मी की मी मी काय केलं स्वतःच एक हा, एक एक व्हिडिओ तयार केला.
येस,
आणि सर मी स्टेटसही ठेवले सर मी. मग स्टेटस ठेवल्यावरती मला सर अ, चार पाच जणांचा कॉल आला की तुम्ही हे काय करता, हे काय कसं आहे. मी मग मग मी आपल्या आरोग्याविषयी फॅमिलीविषयी मी त्याला माहिती दिली की माझा स्वतःचा अनुभव सांगितला. असं तर ते आता सर ते अ, एक कॉलमध्ये सर जॉईंट आहेत.
येस येस नक्कीच सर, खूप छान असं सामाजिक कार्य करायला सुरुवात केली आपण. स्वतःमध्ये बदल झाल्यानंतर आपल्याला वाटलं की माझ्यासारखेच खूप सारे व्यक्ती या समाजामध्ये आहेत आणि ज्यांना या फॅमिलीची गरज आहे, तर ते खूप छान कार्य करतायत. त्यासाठी आपल्याला खूप सारे शुभेच्छा. आणि या ठिकाणी डिस्क्लेमर देईल मी, मनोज सरांचा हा वैयक्तिक बदल आहे, व्यक्ती प्रत्येक व्यक्तीमध्ये वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो आणि त्यांच्या कोचचंही अभिनंदन. आशादेव मॅडमचं खूप सुंदर पद्धतीने मार्गदर्शन करतायत आणि छान असे बदल घडवतायत. सर तुम्हाला खूप सारे शुभेच्छा की सर्व तृतीय पंथीयांना एकदम योग्य असं मार्गदर्शन तुमच्या माध्यमातून व्हावं आणि त्यांची लाईफस्टाईल सुधारावी.
सर मला एक सांगायचं सर, जे सर जे ट्रान्सजेंडर आहेत त्या, त्या व्यक्तींना सुद्धा आपण या ग्रुपमध्ये सर असं इन्व्हाइट करून घ्यायचं आहे, कारण मी म्हणतो सर फार वाढलेलं वजन आहे त्यांचं सर.
नक्कीच शंभर टक्के सर, आपण त्यांना शंभर टक्के मार्गदर्शन करूया, शंभर टक्के त्यांच्यामध्ये तुमच्यासारखेच बदल घडवूया आणि एक उत्तमरित्या चांगली लाईफस्टाईल कशी जगता येईल आणि त्यांच्यामध्ये कसे बदल होता येतील हे आपण नक्की पाहूया. त्यासाठी त्यांच्याकडून आपण प्रॉपर गायडन्स त्यांना करूया. एक त्याचं नियोजन आपण प्रॉपर पद्धतीने संवाद साधून आपण कृष्णा सरांसोबत बोलून आपण त्याचं योग्य नियोजन करू. जे जवळपास असतील पुणे पुणे परिसरामध्ये त्यांचं आपण अगोदर करू आणि त्यानंतर त्या समाजामध्ये एक वेगळा लाईफस्टाईल, कारण की कोणीही असला तरी त्याला आजार हा होणारच आहे आणि त्या आजारापासून जर वाचला तर तो योग्य दिशेने काम करू शकतो. नक्कीच. तर thank you sir, आपण खूप सुंदर कार्य करताय आणि नक्की आपण कृष्णा सरांच्या माध्यमातून आपण गोल्डन स्टार फॅमिलीच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचू आणि तुमच्या माध्यमातून त्यांना निरोगी करण्याचं कार्य करू. तुमची जी इच्छा आहे ती नक्की पूर्ण करू आपण.
धन्यवाद.
येस, तर thank you. या ठिकाणी सरांचा अनुभव खूप सुंदर होता, खूप छान पद्धतीने कार्य करतायत, स्वतःमध्ये बदल झालाय आणि त्यानंतर समाजासाठी काहीतरी कार्य करावं आणि ते ज्या वर्गातून येत आहेत त्या वर्गाला विशेष प्राधान्य देऊन त्यांना निरोगी करण्याचं मिशन आहे.